तर पाहू शकता, आज माझ्या मागे तुम्हाला सर्व येलो येलो दिसत असेल. तर हे येलो जी फुलं आहेत ती तुम्ही लोक कास पठारावर पाहायला येतात. ही मिकी माऊसची फुलं आहेत आणि आमच्याकडे पडीक वावर जो असतो, म्हणजे जिथं आपण भात वगैरे करत नाही, तिथे त्या ठिकाणी ही सर्व येलो कलरची फुलं येत असतात आणि खूप सुंदर असं वाटतात मिकी माऊसची फुलं. आणि तीच फुलं कास पठारला लोक खूप हौसानं पाहतात आणि आमच्या वावरातनंच आम्हाला ती येलो कलरची फुलं बघायला भेटतात. बघू शकता, सर्वीकडे हे येलो येलोच आहे. तर ही जवळनं दाखवते तुम्हाला मिकी माऊची फुलं. ही मिकी माऊची फुलं आता कसं आहे ना, जी कास पठारला येतात माणसं फिरायला वगैरे, त्यांना हे समजतं की मिकी माऊची फुलं कुठली आहेत. आणि हे पूर्ण असं पिवळं पिवळं जो प पूर्ण पट्टाच पिवळा दिसतो, म्हणजे ही जिथं भात वगैरे करत नाहीत, पडीक क्षेत्र आहे, तिथं ही सर्व अशी फुलं येतात. आता पाऊस गेलाय, दोन तीन दिवस झाले ऊन पडलेलं आहे, त्यामुळे ही सर्व मिकी माऊची फुलं फुललेली आहेत. आता बघू शकता माझ्या मिस्टरांची घाई चालू आहे नांगरायची वगैरे. जे मिकी माऊची फुलं आहेत ते नांगरत आहेत, कारण की कसं आहे ना की मिकी माऊचे जे बी वगैरे आहे ते पडू नये, त्याच्यासाठी ही गडबड आहे. तसं बघायला गेलात तर माती ओली आहे आणि ट्रॅक्टरमध्ये गवत पण अडकत आहे. तसं बघायला गेलं तर ओल जास्त आहे आणि ट्रॅक्टरमध्ये गवत अडकतंयच, पण जर मी ह्यांना सांगायला गेलं तर मग ते डायरेक्ट बोलतील की तूच ट्रॅक्टर चालव. आता मी फक्त बघायचं काम करत आहे आणि जेव्हा मात्र त्या ट्रॅक्टरमध्ये गवत जास्त अडकेल, ही मिकी माऊची फुलं, त्यावेळेला मात्र त्यांना जेव्हा जास्त त्रास होईल त्यावेळेला ते स्वतः जाऊन ग्रास कटर आणतील आणि ग्रास कटरने हे सर्व गवत कापतील. आणि जेव्हा जेव्हा मात्र गवत अडकणार ना त्या ट्रॅक्टरमध्ये, त्यावेळेला उभं करून त्याचं गवत काढायचं आणि मग असं सारखं सारखं करून जेव्हा ते कंटाळतील त्यावेळेला स्वतःच जाऊन कटर आणून, ग्रास कटर आणून हे गवत कापतील. आणि ह्या ट्रॅक्टरमध्ये काय होतं आहे, गवत कमी प्रमाणात अडकतो आणि हा ट्रॅक्टर आहे तो मला चालवता येत नाही. जो दुसरा ट्रॅक्टर आहे तो घरी आहे आणि तो ट्रॅक्टर चालवता येतो, पण त्या ट्रॅक्टरमध्ये गवत हा जो आहे तो जास्त प्रमाणात अडकतो. त्यासाठी ह्या ट्रॅक्टरनी पहिला नांगरायचा आहे आणि नंतर मग पुन्हाच्या बारीने जेव्हा नांगरायचं त्यावेळेला तो आणायचा ट्रॅक्टर आणि त्यावेळेला मात्र मी चालवणार. आणि मला तर दिसत आहे की ट्रॅक्टरमध्ये गवत खूप जास्त प्रमाणात अडकत आहे, पण कसं आहे आता काहीच बोलायचं नाही, फक्त बघायचं. साईडला जेव्हा ते ट्रॅक्टर घेऊन येतील आणि जेव्हा तो गवत काढतील ना त्यावेळेला ते स्वतःच गवत काढता काढता इतकं कंटाळतील की जाऊन मग आपला स्वतः कटर वगैरे आणतील आणि कटरने कापतील. ज्या वेळेला कटरनी हा गवत कापतील ना त्यावेळेलाच चांगला नांगरता येईल, नाहीतर हा गवत सारखा अटकणार आहे आणि सारखं त्यांना काढावं लागणार आहे. पण ते स्वतःच्या मनाने केलेलं चांगलं असतं. आणि सोबतच आपली मेंढरं पण आहेत. मी मेंढरांवर लक्ष देते, कारण की बाजूला शेतीत भात वगैरे केलेला आहे लोकांनी, तिथं भातात वगैरे जाऊ नये यासाठी मी मेंढरांकडे लक्ष देते. बघू शकता की किती गवत आहे आणि किती काढत आहेत. एका ठिकाणी गोळा करून ठेवतात. ज्या वेळेला दिसेल त्यांना की आपला गवत खूपच वाढला आहे आणि खूपच आपल्याला त्रास होत आहे, त्यावेळेला ते स्वतः ते बंद करतील.
कटरने काय होतंय, हा जो गवत आहे ना त्याचा पूर्ण असा भुसकाट होतो. मग त्यामुळे नंतर जेव्हा आपण ट्रॅक्टर चालवतो त्यावेळेला ट्रॅक्टर चालवताना त्रास होत नाही. जी नायलॉनची रशीचं कटर असतं ना ते लावलं की पूर्ण बारीक होतो. तर आपली मेंढरं बघू शकता आरामात चरत आहेत. आणि माझ्या मिस्टरांनी दोन्ही वावरातनं ट्राय मारलेला आहे, इथं थोडासा ट्राय मारला आहे आणि आता पार्किंगला आपला ट्रॅक्टर उभा आहे. कंटाळलंय ट्रॅक्टर पण, ट्रॅक्टर चालवणारे पण कंटाळले, त्यामुळे गेलेत कटर आणायला. आता फायनल डिसिजन झालेला आहे की कटरनी आपण गवत पहिला ते जो मिकी माऊस आहे तो कापायचा आणि मगच चालवायचा आहे. त्यामुळे आपण फक्त बघायचं काम केलेलं आहे, काही बोलायचं नाही. आपली मेंढरं आणि आपण जिंदाबाद. आता ती गवत आणि ट्रॅक्टर ते जिंदाबाद. आता तुम्हाला जवळनं ट्रॅक्टर दाखवते, त्या ट्रॅक्टरची हालत बघू शकता काय झालेली आहे. आणि आणि खूप म्हणजे गवत अडकलेलं आहे, पण आपण काहीच बोलायचं काम नव्हतं ना, त्यामुळे आता ट्रॅक्टर प्रेमी येतील, बघणार त्या ट्रॅक्टरची अवस्था, मग त्या ट्रॅक्टरला मस्तपैकी साफ करतील आणि घरी जाऊन वॉश पण करणार त्याला. खूप काळजी घेतात ना ट्रॅक्टरची. तसंच आहे की आपण बोललेलं ऐकायचं नाही, त्याच्यापेक्षा आपण गप बसायचं आणि हे सर्व असं बघत बसायचं आहे. आता आल्यावर त्यांना परत बोलणार हा की एवढं गवत अडकलंय, पण असू द्या, त्यांचं त्यांनाच बघू द्या. तसंच बघू शकता बघू शकता की जास्त प्रसिद्ध असणारा गवत तो म्हणजे अमेरिकेन फाय जी. आता ह्याचं काय करणार काय नाही ते आपण विचारायचं पण नाही आणि काही बोलायचं पण नाही आहे, त्यांचं त्यांना बघू द्या. फक्त मी तुम्हाला ते याच्यात दाखवते की त्यांचा गवत कसा आहे. जास्त जीव लावतात त्या गवतावर. आणि नेपियरचं मात्र काय खरं नाही, नेपियरवर आता ट्रॅक्टर चालणारच आहे. हे तुम्हाला सांगायचं असं कारण आहे की जो मेंढरांचं नियोजन आहे तो माझ्याकडे आहे, मेंढरांचा डिपार्टमेंट माझ्याकडे आहे आणि गवताचं नियोजन आहे तो त्यांच्याकडे आहे. गवतात काहीही आपण बोलायचं नाही, तुम्ही काय लावा, कसं लावा, कुठल्या प्रकारे आणि कुठल्या पद्धतीने लावा हे आपण काहीही बोलणे नाही. पण मेंढरांच्या विषयामध्ये आपण तोंड घालतो, त्यासाठी तुम्ही जसं कराल जे कराल ते योग्य आहे. आपण फक्त मेंढरं बघणे आणि मेंढरांसाठी नियोजन काय असेल ते एवढंच सांगायचं आहे की गवत कुठलाही लावा, कसलाही लावा, पण फक्त कमी पडला नाही पाहिजे मेंढरांसाठी, एवढा शब्द फक्त बोलायचा आहे, मग तुम्ही काहीही करा. आणि आता त्यांनी सांगितलेलं आहे, फायनली डिसिजन सांगितलंय की सर्व गवत जो नेपियर वगैरे आहे तो सर्व झालेला आहे. आता नेपियर वगैरे काय नाही लावायचं आहे. आता शुगर ग्रेस आणि मका जो आहे तो आपल्याला लावायचा आहे, तो पण मल्चिंगवर लावणार आहेत. मग कसा कशा प्रकारे, कारण की ते नवीन शेतकरी आहेत, त्यामुळे जसं करतील ते बघत राहायचं. तुम्हाला मी दाखवत राहीन त्यांचे जेवढे काही आता गवताचे प्रयोग होतील ते, आणि तुम्ही पण पाहू शकता की किती प्रयोग होत आहेत, कसे होत आहेत.
बघू शकता त्यांनी स्वतः जाऊन कटर आणलेला आहे. एकीकडे आपली मेंढरं चरत आहेत आणि आता जो हा गवत वगैरे कापला जाईल त्यावेळेला मात्र आपल्या ट्रॅक्टरला पण त्रास कमी होणार आहे आणि आपल्या म्हणजे माझ्या मिस्टरांना पण त्रास खूप कमी होणार आहे. आणि आता बघू शकता फरक या गवतातला, तिकडे पण मोठा आहे. आणि हे जो गटरनी कापलेला गवत आहे हा पूर्णपणे बारीक झालेला आहे. त्यामुळे आता दोन तीन दिवसाने ज्या वेळेला इथं ट्रॅक्टर चालवला जाईल हा सुकल्याच्या नंतर त्यावेळेला त्रास होणार नाहीये. ह्या एक कटर जो ग्रास कटर आहे त्याचा खूप फायदा आहे आपल्याला आणि त्यांनी स्वतःच्या मनाने कटर आणलेला आहे. मी तुम्हाला दाखवते, त्यांना माहित नाही व्हिडिओ वगैरे चालू आहे, त्यामुळे बघू शकता अगदी बारीक होत आहे ग्रास कटरनी गवत. आणि आता ह्याच्यानंतर आपण दोन तीन दिवसांनी नांगरलं तर त्यांना पण त्रास होणार नाही, त्या ट्रॅक्टरला पण त्रास होणार नाही. ह्या व्यवसायात माझ्या मिस्टरांचा म्हणजे खूप हात आहे की सपोर्ट आहे ह्याला, की जेव्हा केव्हा म्हणजे कॉल कोणाचा आला तर कुणी प्रश्न काय विचारलं तर समाधानकारक त्यांच्या प्रश्नांची उत्तरं देतात. कोण भेटायला आलं तर त्या भेटायला आल्यावर सर्व माहिती वगैरे व्यवस्थित सांगतात. माहिती म्हणजे जसं समोरच्या व्यक्तीला जी गरज आहे त्या माहितीचं पुरेपूर ते म्हणजे प्रश्नांची उत्तरं वगैरे देतात. आणि समजा व्हॉट्सअपला वगैरे असेल तर मी मेसेज करते त्यांना आणि जे यूट्यूबला वगैरे मेसेज येतात आपला त्याच्यात पण ते मी मेसेज करते. पण जे काही फोन वगैरेवर बोलतात वगैरे त्यावेळेला ते म बोलतात, कारण की कसं आहे जे वेळेला घरात मोबाईल असतो त्यावेळेला मी हे करते आणि मोबाईल ते घेऊन गेले की मग ते असे ज्यांना माहिती पाहिजे त्यांना सांगतात. कॉल आलं तर कॉल अटेंड करून जे काही आपले प्रश्न असतील त्या प्रश्नांचं समाधानकारक ते उत्तरं देतात. हा व्यवसाय त्यांचा खूपच म्हणजे अनमोल असा एक वाटा आहे त्यांचा. आणि जी म्हणजे माणसं येऊन भेटून वगैरे गेलेली आहे, ज्यांच्या ती ज्यांच्याशी ते कॉलवर बोलतात वगैरे, त्यांनी मात्र एक असं आहे की खूप चांगल्या प्रकारे त्यांना माहिती आहे की हे दादा वगैरे किती चांगल्या प्र म्हणजे चांगलं आपलं समाधानकारक उत्तर वगैरे देतात. त्यामुळे असं माझ्याशी बोलण्याची अशी काहीही गरज बसत नाही ज्या वेळेला घरात वगैरे येतात आणि फोनवर सुद्धा बोलतात त्यावेळेला सर्व त्यांच्या प्रश्नांची उत्तरं त्यांना भेटत असतात. आणि जर समजा काही त्यांना प्रॉब्लेम असतील तर ते प्रॉब्लेमवर सोल्युशन पण खूप चांगल्या प्रकारे सांगतात. म्हणून खूप म्हणजे असं जी भेटायला येतात ती त्यांच्याशी म्हणजे कॉन्टॅक्ट असतो आणि माझे मिस्टरच त्यांना सर्व माहिती वगैरे देत असतात. तर जशी आपली ही तीन पिल्लं आपल्याला जा मेंढीला झालेली, ते बघा ते एक तिकडे आहे आणि एक इथं आहे आणि तिसरं जे तीन झालेली त्यातला एक वाचू नाही शकली, कुठेतरी मेहनत कमी पडली आणि जी चुकी झाली आता ती पुन्हा होऊ नये ह्याच्या प्रयत्नात आहे. आणि हे सर्व कसं होतं, पिल्लं वगैरे आपली मरतात त्याच्यासाठी पण मी तुम्हाला सांगेन की कसं काय होतं ते, पण अशी चुकी पुन्हा होणार नाही ह्याची मात्र आता काळजी घेणार. आणि जी आपली आता ही आता तीन झाले तशीच पुढं तीन होतील त्यावेळेला मात्र त्यांची खूप चांगली काळजी घ्यायची आणि ती चुकी पुन्हा होऊ नये ह्याचीही आपण काळजी घेणार आहोत. कारण की थोडं वाईट वाटतं की जी काय आता चुकी झालेली आहे एक पिल्लाची, ती खूपच म्हणजे मोठं नुकसान झालं आपलं तिथं. पण ठीक आहे, आपण काळजी घेऊ पुढं. आणि खूप चांगली आहेत ही जी पिल्लं आहेत ती खूप चांगली आहेत, त्यांना काहीही त्रास नाही, मस्त एन्जॉय करतात, फिरतात रानात आपल्या मेंढीसोबतच आणि उड्या वगैरे मारतात, त्यांना काहीही कसलाही त्रास नाही आहे.